नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे Ulhas Jadhav Maharashtra. मित्रांनो, माझी विनंती आहे की ज्यावेळेस तुम्ही हा यूट्यूबवरला व्हिडिओ आहे ते पाहत असाल त्यावेळेस यूट्यूबच्या या व्हिडिओला ओपन करून बेल आयकॉनवरती येथे क्लिक करा आणि माझे जे चॅनल आहे Ulhas Jadhav Maharashtra या चॅनलला येथे तुम्ही सबस्क्राईब करा. माझा चॅनल काढण्याचा जो मूळ उद्देश आहे ते आपल्या गावखेड्यातल्या आणि शहरी विभागातल्या ज्या दैनंदिन जीवनातल्या घटना घडतात त्याचा ॲनालाइज करण्यासाठी आणि त्याचा एक फीडबॅक जाणून घेण्यासाठी मी हा चॅनल आहे ते चालू केलेला आहे. आज आपल्या राज्यामध्ये निवडणूक आयोगाद्वारे ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतात, पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि महानगरपालिका या इथे घेण्यात येत असतात. आज निवडणूक आयोगाने जी पत्रकार परिषद आहे ते घेतलेली आहे त्याच्यामध्ये त्यांनी 246 नगर परिषदा आणि 42 नगरपंचायती यांच्या निवडणुका घेण्याचा इथे सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका असतात ज्याला मिनी विधानसभा म्हटलं जातं त्याचा इथे बिगुल आहे ते निवडणूक आयोगाने याच्यात वाजवलेला आहे. 2 डिसेंबर या दिवशी इथे ह्या निवडणुका पार पडणार आहेत आणि 3 डिसेंबरला म्हणजे 2 डिसेंबरला इथे मतदान होणार आहे आणि 3 डिसेंबरला मतदानाचा जो निकाल आहे तो जाहीर करण्यात येणार आहे. तर ह्या महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका आहेत 2022ला मुदत संपल्याच्या नंतर त्या निवडणुका होणं गरजेचं होतं, पण राज्यामध्ये गाजत असलेला OBC आरक्षणाचा मुद्दा असेल या कारणामुळे त्या निवडणुका इथे रखडलेल्या होत्या. त्याला आता निवडणूक आयोगाने 2025 साली हिरवा कंदील इथे दाखवण्यात आलेला आहे. तर 2025ला या निवडणुका 2 तारखेला एकाच दिवशी होणार आहेत आणि मतदान आहे ते 2 डिसेंबरला होणार आहे आणि 3 डिसेंबरला याचा जो निकाल आहे तो निवडणूक आयोगाद्वारे जाहीर करण्यात येणार आहे. ह्या निवडणुका आहे ते विशेषतः एकाच टप्प्यामध्ये महाराष्ट्रामध्ये होणार आहेत. 10 नोव्हेंबर ते 17 नोव्हेंबर ही अर्ज दाखल करण्याची तारीख आहे आणि 18 नोव्हेंबरला त्या अर्जाची छाननी होणार आहे. 26 नोव्हेंबरला अंतिम उमेदवारी येते आणि पक्षचिन्हाचं जे वाटप आहे ते उमेदवाराला करण्यात येणार आहे. 2 डिसेंबरला याचं मतदान होईल आणि 3 डिसेंबरला याचा येथे निकाल येणार आहे. महाराष्ट्रामध्ये निवडणुकीबद्दलचे जे वेगवेगळे मुद्दे आहेत, विधानसभेला झालेला वोट चोरीचा मुद्दा असेल, EVMचा मुद्दा असेल आणि विशेषतः म्हणजे ह्या निवडणुकीमध्ये VVPAT जे यंत्र आहे ते निवडणुकीमध्ये वापरण्यात येणार नाही आहे. फक्त EVM मशीनवरती ही निवडणूक आहे ते होणार आहे. राज्यामध्ये काही दिवसापूर्वी जी अतिवृष्टी झालेली होती त्यावेळेस सरकारने दिलेली जी अशी बरीचशी आश्वासने होती, काळी दिवाळी शेतकऱ्यांच्या नशिबी ह्या वर्षी आहे ती साजरी करण्यात आलेली होती. असे बरेचसे मुद्दे आहेत. राज्यातल्या सत्ताधारी पक्षांनी फक्त दिवाळीसाठी आणि शेतकऱ्यांसाठी कुठल्याही पद्धतीचं असं नुसतं पॅकेज डिक्लेअर केलेलं होतं, पण भरीव अशी मदत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यात आलेली नाही. त्याच्यामुळे जनतेमध्ये असा प्रचंड असा रोष आहे. विरोधी पक्ष नेताच राज्याला नसल्यामुळे राज्याचे जे महत्त्वाचे मुद्दे आहेत, महागाई असेल किंवा MPSCच्या रखडलेल्या जागा असतील, स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकामधल्या जसं स्वच्छता असेल, कचऱ्याचा प्रश्न असेल, पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, शहरी सुरक्षा असेल, ह्या सर्व सुरक्षाबद्दल जे जे आता मुद्दे आहेत त्या निवडणुकीद्वारे जनतेला ते पाहण्यात येतील. जनतेने या मतदानामध्ये पूर्णपणे सहभाग नोंदवून योग्य ते आपल्या पक्षाला येथे मतदान आहे ते करणं गरजेचं आहे. माझी विनंती आहे की ह्या व्हिडिओच्या नंतर तुमचे जे फीडबॅक असतील ते प्लीज या कमेंटमध्ये मेन्शन करा, म्हणजे मला नेक्स्ट व्हिडिओ तुमच्या मनाप्रमाणे आहे ते बनवण्यात येईल. माझ्या चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. धन्यवाद.